उदगीर शहरामध्ये मागच्या काही दिवसापासून जे कावळ्यांच्या मृत्यूच्या घटना घडत आहेत त्या अनुषंगाने आपण भोपाळच्या प्रयोगशाळेचा रिपोर्टसुद्धा प्राप्त केलेला आहे आणि त्यामध्ये बर्ड फ्लू ह्या विषाणूचा त्याच्यामध्ये आढळून आल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे, कळवलेलं आहे. सद्यस्थितीमध्ये आजही एक 2-3 कावळे मेल्याचा रिपोर्ट आमच्याकडे प्राप्त आहे. परंतु अजूनही ज्या पाळीव कोंबड्या वगैरे आहेत किंवा पक्षी संवर्गातील इतर जे पाळीव पक्षी आहेत ह्यांना कुठलीही लागण झाल्याचं आजपर्यंत रिपोर्ट नाही आहे किंवा तशी घटनाही आमच्याकडे प्राप्त नाही आहे. त्यामुळे लोकांनी घाबरून न जाता त्या जे मृत पक्षी झालेले आहेत त्यांची विल्हेवाट योग्य पद्धतीनं सायंटिफिक पद्धतीनं लावलेली आहे. त्यामुळं अजून तरी पाळीव पक्ष्यांमध्ये अशा पद्धतीची कुठलीही घटना किंवा असा कुठलाही संदर्भ आढळून आलेला नाही. त्यामुळं लोकांनी घाबरून न जाता
कोंबड्याच्या संदर्भात कुठं काही घटना आढळून आली नाही?
नाही, आज रोजीपर्यंत ते सांगतोय की पाळीव जे पक्षी आहेत, कोंबडे असतील, बदक असतील किंवा त्या प्रवर्गातील इतर पक्षी असतील, त्या पाळीव पक्ष्यांच्या संदर्भाने आज रोजीपर्यंत अशी कुठलीही घटना झाल्याचे आमच्या निदर्शनास आलेले नाही आहे. त्यामुळे लोकांनी घाबरून न जाता किंवा पॅनिक न होता शांततेनं राहावं, प्रशासनाला सहकार्य करावं आणि जर अशी कुठली घटना ग्रामीण भागात किंवा शहरी भागात आढळून आली तर तात्काळ आमच्याशी संपर्क करावा. आपल्या स्तरावर कुठलाही निर्णय न घेणे किंवा इतर गोष्टी न करता प्रशासनाला सहकार्य करावं आणि आम्हाला त्या बातम्या तात्काळ कम्युनिकेट कराव्यात अशी मी विनंती करतो.
उपाययोजना काय व्हायला पाहिजे असं?
उदगीर आणि परिसरात कावळे मोठ्या प्रमाणात मृत झाल्याची बातमी गेल्या 2-4 दिवसापासून आम्ही ऐकतो. खरं तर ही बाब अत्यंत चिंताजनक आहे. नगर परिषद प्रशासनाने विशेषतः मुख्य अधिकारी यांनी या बाबीकडं गांभीर्यानं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आज बर्ड फ्लूने हा मृत्यू झाला अशा प्रकारचा वैद्यकीय अहवाल असला, आज पक्षावरती तो प्रयोग झालेला आहे. कदाचित उद्या मनुष्यावर सुद्धा अशा प्रकारचं काहीतरी संकट येऊ शकतं. म्हणून नगर परिषद प्रशासनाने पूर्णतः याबाबतची जबाबदारी घेण्याची आवश्यकता आहे. कोणत्याही बाबतीत हायगाई करता कामा नये. पक्षाच्या जीवावर आज बेतलेला हा प्रसंग उद्या मोठ्या प्रमाणामध्ये हान करणारा ठरू शकतो. म्हणून ही बाब गांभीर्याने घ्यावी अशा प्रकारची नम्र सूचना आपल्या माध्यमातून नगर परिषद प्रशासनाकडे मी करत आहे.
आपल्या उदगीर शहरामध्ये 4 दिवसापासून कावळे मरत आहेत, त्याच्यावर काय उपाययोजना झाल्या पाहिजेत?
गेल्या 4 दिवसापासून उदगीर परिसरामध्ये मोठ्या संख्येने कावळे मृत आढळले आहेत.
त्या ठिकाणी मी गेलो असता पाहिलं असता खरोखरच कावळे मृत आढळले आहेत. त्या टायमाने प्रशासनाने तिथे जाऊन अहवाल पाठवला. अहवाल पाठवल्याच्या नंतर त्याच्यावर बर्ड फ्लू असला आजार झाला म्हणून प्रशासनाने कळविले. कळवल्याच्या नंतर खरोखरच बघायला गेलं तर प्रशासनाने हे कावळे मृत कावळे मरत आहेत, खरोखरच याच्यावर कावळे मरत आहेत म्हणून प्रशासनाने अहवाल पाठवण्यापेक्षा जे उदगीर परिसरामध्ये जे घाणीचं साम्राज्य निर्माण झाले त्याच्यावर कुठंतर प्रतिबंधक केलं प्रशासनाने केलं पाहिजे, ही माझी विनंती आहे. मी टिवडगावचा सरपंच प्रशांत.